अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. आदत किंग येडा कारतूस. माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. वासराची गती बघून दिसायलाच काळं कुळकुळीत, परंतु पाय काय त्याच्या जमिनीवर थांबत नव्हतं. असंही येडं कारतूस पडलं आणि फायनलसाठी पात्र ठरलं. सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न बंटी doctor Khed, Malhar fans club Khed यांचा आदत किंग येडा कारतूस ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न कुमारी जानू दीपक कोळेकर, कोळेकर बोरवे सातेवाडी यांचा भैरव आणि नगरसेवक अमोलदादा वाघमारे महाकाल ग्रुप वडूज यांचा मिर्झा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली.